लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं शिरूर लोकसभेचा अधिकृत महायुतीचा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून मी आज आपल्या पुढे उभा आहे. आज या भागामध्ये दौरा करत असताना आपल्या गावापासून सुरुवात करतोय. खरं म्हणजे आज 3 दिवस माझ्या स्वतःच्या गावातला उरूस असल्यामुळं मला घरी यायला थोडा उशीर झाला, तरी 3 दिवसात मी फक्त 2च तास गावात थांबलोय. कुंजीरवाडीमध्ये येताना मला एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते. या गावामध्ये गेल्या 15 वर्षात मी किमान 20 वेळा तरी आलो असेल आणि ह्या परिसरामधल्या प्रत्येक गावामध्ये अनेक वेळा दौरे केले. आजच्या दौऱ्यातले किंवा सोलापूर रोडची सगळी गाव आहेत, 15 वर्षामध्ये 5-5, 10-10 वेळा प्रत्येक गावात येऊन प्रत्येक गावामध्ये निधी टाकलेला आहे. असं एकही गाव नाही की ज्या गावामध्ये माझा खासदार निधी किंवा बाकी शासकीय निधी पडलेला नाही. आता कुंजीरवाडीबद्दल सांगायला झालं तर माझ्याकडे लिस्ट आहे, कमीत कमी 15 वर्षात एक 5-6 वेळा निधी टाकलेला आहे. रस्त्याला असेल, याला असेल, त्याला असेल. खासदार नसताना आपण एक जिमसाठी 7 लाख रुपयाचा निधी मी खासदार नसताना सुद्धा या गावात टाकला. माझ्या दृष्टीनं खासदार असो वा नसो, माझ्या दृष्टीनं माझ्या शिरूर loksabha मतदारसंघातली मायबाप जनता माझ्या दृष्टीनं महत्त्वाची आहे. महत्त्वाची यासाठी आहे की मला जेव्हा निवडून दिलं आपण, तुमच्या पाठिंब्यावर, तुमच्या आशीर्वादानं निवडून आलो आणि एखादा पराभव झाला म्हणून लोकांना वाऱ्यावर सोडून जायचं नाही, हे मी ठरवलं. मला वाटलं असतं तर मी मुंबईला राहिलो असतो, माझी शाळा आहे, माझी कंपनी आहे, माझी बँक आहे, सगळ्यात रममाण झालो असतो. पण ज्या जनतेशी माझं 15 वर्षाचं नातं आहे ते अचानक सोडून एका पराभवानं खचून जाणं हे मला पटलं नाही आणि म्हणून मी कामं करत राहिलो. योगायोगानं देवेंद्रजी फडणवीस, एकनाथभाई शिंदे यांचं सरकार आल्यानंतर दोघांनी मला बोलावून सांगितलं की आपल्याला या पुढच्या काळामध्ये तुम्हाला ह्या मतदारसंघातून पुन्हा उभं राहायचं. तोपर्यंत पराभूत झाल्यानंतर माझ्या मनात असा कधी विचार आला नाही की मी पुन्हा निवडणुकीला उभं राहील, कारण या जिल्ह्यामध्ये काही नसताना, कुठलीही पार्श्वभूमी नसताना 3-3 वेळा खासदार होणं सोपं गोष्ट नाही.
फक्त जनतेच्या पाठिंब्यावरच मी 3 वेळा खासदार झालो. आज सगळ्या जगाची जर परिस्थिती पाहिली, भारताची परिस्थिती पाहिली, तर ही निवडणूक खऱ्या अर्थानं देशाच्या दृष्टीनं महत्त्वाची आहे. देशाचं भवितव्य, आपल्या पुढच्या पिढीचं भवितव्य, जगाच्या बाजारात आपल्या भारताची काय किंमत राहणार आहे हे ठरवणं. आज तुम्ही तुलनात्मकदृष्ट्या जर पाहिले तर आपल्या बाजूचे देश पहा, एक एक देश ढासळत चाललाय, कोसळत चाललाय. तुम्ही श्रीलंकेचं उदाहरण घ्या, पाकिस्तानचं उदाहरण घ्या, बांगलादेशचं उदाहरण घ्या. या सगळ्या देशांमध्ये चांगलं नेतृत्व नसल्यामुळं देश कुठं अगदी धमघाईत गेले. काही देशांनी दिवाळखोरी जाहीर केली, उदाहरणार्थ श्रीलंका. पण आपल्या देशावर गेल्या 10 वर्ष पंतप्रधान म्हणून काम करणारे आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या एक भक्कम नेतृत्वामुळे देशातच नाही तर देशाच्या बाहेर भारताची किंमत गेल्या 10 वर्षात वाढली आहे, जी पूर्वी 60 वर्षात ह्या देशातल्या नागरिकांना बाहेरच्या देशात विचारत नव्हते. मला स्वतः अनुभव आहे, मी असे काही देश फिरलो आहे ज्या ठिकाणी दुकानावर पाटी असायची की Indians and dogs are not allowed, म्हणजे भारतीय लोक आणि कुत्र्यांना ह्या दुकानामध्ये प्रवेश नाही, अशा प्रकारची मुजोरी पण असायची. पण ते सगळं समीकरण बदललं फक्त आणि फक्त नरेंद्र मोदीचं. आणि म्हणून ही निवडणूक आपल्याला त्यांच्यासाठी, आपल्या राज्यापुरतं आणि जिल्ह्यापुरतं जर बोलायचं झालं तर ह्या निवडणुकीमध्ये पुन्हा येणारं सरकार हे महायुतीचंच येणार, हे सांगायला दुसरी कोणाची गरज नाही आहे. मग महायुतीचं सरकार इथं येणार आहे, इंडिया आघाडीचं सरकार केंद्रात येणार आहे, नरेंद्र मोदी तिथं पंतप्रधान होतील, आपल्या तिघांपैकी कोणीतरी मुख्यमंत्री होईल. आणि अशा परिस्थितीमध्ये केंद्राचा आणि राज्याचा समन्वय राखून आपल्या मतदारसंघासाठी निधी कोण आणणार आहे? नरेंद्र मोदीजींच्या किंवा राज्य सरकारच्या विचाराच्या पाठीमागं उभा राहणारा खासदार जर असेल तर निधी आणायला आपल्याला बळकटी मिळेल. नाहीतर 5 वर्षासारखं झालं, गेले 5 वर्ष आपण पाठीमागं आलो, आपण ज्याला निवडून दिलं त्याने रुपयाचा निधी आणला नाही. मग आता कुठेतरी मालिकेमध्ये, सिरियलमध्ये, टीव्हीमध्ये, सोशल मीडियामध्ये असं दाखवते की भरपूर कामं केली, वास्तविकता काहीच नाही आहे. मी तर त्यांना अनेक वेळा आव्हान दिलं आहे, बऱ्याच वेळाला विचारलं जातं की आढळरावांनी 15 वर्षात काय केलं, मगाशी बघितलं कुठंतरी, त्यांनी एक काम दाखव केंद्रातून काय आणलं. मी आज सांगेन, खेड सिन्नरचा रस्ता जो आहे हायवे, त्याला 1800 कोटी रुपये माझ्याच प्रयत्नातून मी संघर्ष केला म्हणून ते मिळाले. पुणे नाशिक रेल्वे, या पुणे नाशिक रेल्वेला आज ज्या स्थितीत आणून ठेवलं आहे तो प्रकल्प माझ्यामुळे मी स्वतः उभं राहून प्रत्येक वर्षी रेल्वे बजेटमध्ये घालून संघर्ष करून आजच्या स्थितीमध्ये आणून ठेवलं. दुर्दैवानं त्याच्यानंतर काही झालं नाही. रेल्वेच्या प्रकल्पावर एकही